विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला शिकवलं होतं मंत्र पहिला, ज्याच्यामध्ये वाक्य कसं बनवायचं, जोडी कशी बनवायची हे मी तुम्हाला शिकवलं होतं आणि तुम्ही त्या मंत्राने वाक्य बनवायला शिकलाय. आणि हे तुम्हाला आवडतंय कारण तो व्हिडिओ जवळपास एक लाख वीस हजाराच्या वरती पोहोचलाय अगदी बारा तेरा दिवसामध्ये. आणि दुसरा मंत्र दुसरा सुद्धा मी शिकवला ज्याच्यामध्ये प्रश्न कसा बनवायचा हे तुम्हाला मी शिकवलं होतं आणि तो व्हिडिओ सुद्धा एक लाखाकडे वाटचाल करतोय. आज मी तुम्हाला मंत्र तिसरा शिकवतोय. याच्यामध्ये तुम्ही प्रश्न तर बनवायला शिकलात, पण सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती का, इंग्रजीमध्ये जर तुम्हाला डू आणि डज वापरता आलं प्रॉपरली तर तुम्हाला इंग्रजी वाक्य चुकणार नाही. आता डू आणि डजचा वापर नेमका कधी करायचा, do, does आणि डीड. तर बघा, जनरली मी तुम्हाला एक वाक्य घेतलंय, तू जिमला जातोस. आता हे तू जिमला जातोस हे वाक्य इंग्लिशमध्ये कसं होईल, ट्राय करा. आता हे वाक्य बनवताना नेहमी जोडी बनवा. जोडी म्हणजे काय, तर हा सब्जेक्ट आणि हे सब्जेक्ट कोणती ॲक्शन करतोय, जाण्याची. सो you आणि जाण्याला काय म्हणतात, गो. सो ही झाली तुमची जोडी, you go to gym. So हे सिंपल वाक्य आहे की you go to gym म्हणजे तू जिमला जातोस. पण आता हेच वाक्य घेऊन मी तुमच्या समोर चार वाक्य आणलेले आहेत. जसं की बघा, तू जिमला जातोस का, तू जिमला गेलास का. आता तुमच्या लक्षात येते का, हा जो प्रश्न आहे हा प्रेझेंट मधला आहे, याला म्हणतात सिंपल प्रेझेंट टेन्स. त्याच्यामध्ये हा इंट्रोगेटिव्ह वर्ड्स आहे, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स. तर हे वाक्य सिंपल पास्ट मधलं आहे, म्हणजे आपण ह्याला लची भाषा म्हणतो. तू जिमला गेलास का भूतकाळामध्ये. आता ह्या सगळ्यांमध्ये एक कॉमन गोष्ट असते म्हणजे वाक्य स्थिर राहतं. You go to gym, you go to gym. आता बघा काय होणार आहे ते. पण ह्याचा अर्थ आहे की तू जिमला जातोस, you go to gym, तू जिमला जातोस. पण आता इथे आपल्याला का तयार करायचं आहे, बरोबर, प्रश्न तयार करायचा आहे दोन्ही भाषेमध्ये. जेव्हा तुम्हाला प्रश्न तयार करायचा असेल तेव्हा ही जी तुमची जोडी असते की नाही, ह्या जोडीच्या अगोदर तुम्हाला फक्त डू किंवा डीड लिहायचं आहे. आता डू आणि डीड हे कसं लक्षात ठेवायचं, जर भाषा तोची असेल म्हणजे प्रेझेंट टेन्समध्ये तर तुम्हाला डू वापरायचं आहे पुढे. सो लगेच त्याचा अर्थ होईल तू जिमला जातोस का, do you go to gym. पण जर तुम्हाला असं म्हणायचंय तू जिमला गेलास का, तुम्हाला फक्त डू न वापरता तिथे वापरायचंय डीड. लक्षात आलं का? सो तुमच्या लक्षात येते, एकच वाक्य असतं, फक्त डू वापरलं तर तोचा प्रश्न आणि डीड वापरला तर लचा प्रश्न. लक्षात आलंय? आता बघा पुढे, ती अभ्यास करते का. तुम्ही पहिल्यांदा हे वाक्य काय करणार, सिंपलचं वाक्य तयार करून घ्या. ती आहे सो शी, बरोबर. अभ्यास करण्याला काय म्हणणार, स्टडी, कारण ही त्याची क्रिया आहे.
बरोबर. आता वाक्य जेव्हा सिंपल तयार होतं तेव्हा शीला स्टडीज असं आपण म्हणतो, पण आता इथे आपल्याला प्रश्न बनवायचा आहे. सो ही जोडी तयार झाली. सेम इथे पण जोडी तयार होईल, शी स्टडी, बरोबर. सो जोडी तर तुमची दोन्ही ठिकाणी तयार झाली, पण आता तुम्हाला माहिती आहे तुम्हाला प्रश्न बनवायचा आहे. जर तोची भाषा असेल, अभ्यास करते का, तर इथे कोणता तुम्ही ऑक्झिलरी वर्ब यूज करणार? Do. Okay, आता इथे एक गंमत आहे, लक्षात घ्या. जेव्हा सब्जेक्ट he she it असतं ना त्यावेळी डू न वापरता डज वापरायचं आहे. अर्थात डू आणि डज मध्ये काही फरक नाहीये, डू आणि डज एकच आहे. हे फक्त रिटन फॉर्म मध्ये केलेली सोय आहे की इथे she, he, she, it, okay, एखाद्या व्यक्तीचं नाव असेल, एखाद्या पुरुषाचं नाव असेल, स्त्रीचं नाव असेल, प्राण्याचं नाव असेल, तुम्हाला डज घ्यायचं आहे. जसं की इथे समजा शीच्या ऐवजी आपण एखादं नाव घेतलं सचिन, सो Does Sachin. एखाद्या मुलीचं नाव घेतलं राधा, Does Radha. लक्षात आलं? सो हा फक्त फरक तुम्ही तोच्या भाषेत लक्षात ठेवायचा आहे. लच्या भाषेमध्ये तसं काही नाहीये. इथे यू असू द्या, इथे शी असू द्या, कोणाचं नाव असू द्या, तुम्हाला did डीडच लिहायचं आहे. सो did she study म्हणजे तिने अभ्यास केला का? सो लक्षात आलंय, जोडी तशीच तयार करायची, फक्त जोडीच्या पुढे जो शब्द आहे तो आहे do, does आणि did. So did वापरायचा लच्या भाषेला, do does वापरायचा तोच्या भाषेला, सिम्पली. सो तुम्ही म्हणणार सर आता आम्हाला प्रश्न समजायला लागलाय, प्रश्न कसा विचारला जातोय समजायला लागलाय. तुमच्या लक्षात येईल सगळ्या कॉन्सेप्टमध्ये जोडी बनवणं ही सगळ्यात त्यांची कॉन्सेप्ट आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मग तो प्रश्न बनवायचा आहे का, निगेटिव्ह वाक्य बनवायचं आहे का. जसं आता इथे बघा, तू जिमला जात नाहीस, आता भाषा तर तशीच आहे बरोबर, पण निगेटिव्ह वाक्य आहे, नाहीस. तू जिमला गेला नाहीस, ही लची भाषा आहे पण नाही मध्ये बोलायचं आहे. पुन्हा तीच गोष्ट करायची आहे तर नाहीला बाजूला ठेवा, फक्त जोडी बनवा. यू आणि जाण्याला काय म्हणतात? Go. You go to gym. पण तुम्ही म्हणणार सर याचा तर अर्थ you go to gym, तू जातोस असं होईल. तुम्ही सुरुवातीला जोडी बनवा, तू जिमला गेला नाहीस, you go to gym. आता तुमच्यातले बरेच म्हणतील सर आम्हाला माहिती आहे आपण इथे काय वापरायचं, नॉट वापरायचं, नॉट नाहीसाठी आपण नॉट म्हणतो. You not go to gym, है ना. तुम्हाला काही जणांना असं वाटेल, एक लक्षात ठेवा इंग्रजीमध्ये नॉट एकटा येत नाही, तुम्हाला नॉट लिहायचं आहे, पण पुन्हा तीच गोष्ट, हा नॉट कोणाला तरी सोबत घेऊन येणार. आता इथे कोणाला सोबत घेऊन येणार, तर तोच्या भाषेत नेहमी डूला घेऊन येतो किंवा डजला घेऊन येतो. सो तुमच्या कळलंय का, लक्षात आलंय? यूच्या जोडीला do, so you do not go to gym. मग मला सांगा इथे तुम्ही नॉट एकटा लिहिणार का, कोणाला सोबत घेऊन येणार? Did.
सो सिम्पली तुमच्या लक्षात आलं असेल की जोडीमध्ये लच्या भाषेत नाही म्हणायचं आहे तर did नॉटचा वापर करा आणि तच्या भाषेत नाही म्हणायचं असेल तर डू नॉटचा वापर करा. So you do not go to gym, you did not go to gym. So वाक्यरचना तीच राहते, फक्त शब्द बदलतात. ती अभ्यास करत नाही. आता पुन्हा जोडी तयार करा, शी, आणि तिची कोणती क्रिया आहे अभ्यास करण्याची? सो she study, बरोबर. सेम इथे पण तिने अभ्यास केला नाही, जोडी तयार करा, शी स्टडी. सो तुमची वाक्य तर तीच राहतात, फक्त आता तुम्हाला चेंज करायचंय, ही तची भाषा नाही मध्ये बोलायचंय. So she, very good. Do not नाही, Does not. Yes, काही जणांनी do not डोक्यामध्ये आणलं असेल. हे तुम्हाला ग्रॅमॅटिकल पार्ट आहे, लक्षात ठेवावा लागतो की ही शी इट असेल तर तुम्हाला डज not बोलायचं आहे. तिने अभ्यास केला नाही, लची भाषा नाही मध्ये जोडीमध्ये फक्त काय टाकायचं? Did not. लक्षात येते का? सो सिम्पली तुम्हाला do, does आणि डीडचा वापर करून कुठलं इंट्रोगेटिव्ह आणि निगेटिव्ह वाक्य बनवता येईल. पण लक्षात ठेवा, do डजचा वापर तुम्ही साध्या वाक्यात करायचा नाही, सिम्पल सेंटेन्स किंवा अफर्मेटिव्ह वाक्यांमध्ये, ॲसर्टिव्ह वाक्यांमध्ये. आता सरावासाठी आपण काही वाक्य बघूया. मी पुस्तक वाचतो का? कसं इमॅजिन करताय तुम्ही वाक्य? मी पुस्तक वाचतो का? मी म्हणजे आय, आणि वाच आईची क्रिया कोणती आहे? Read. So I read a book, बरोबर. पण हा प्रश्न आहे, I read a बुकच्या पुढे तुम्ही काय लिहिणार? Very good, do I read a book. So आता मला सांगा, मी पुस्तक वाचलं का हे वाक्य कसं होईल? Very good, did I read a book. तुम्ही फक्त काय केलं, डूच्या ऐवजी did लिहिलं, सिम्पल. आता इथे बघा, मी पुस्तक वाचत नाही, पुन्हा तीच गोष्ट, तुमचं वाक्य तर ऑलरेडी तयार झालंय है ना, I read a book. त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त काय टाकायचंय? Do not. I do not read a book. मी पुस्तक वाचलं नाही, वाक्य तुमचं तयार आहे, I read a book. तुम्हाला फक्त त्याच्यामध्ये काय टाकायचंय? Did not. I did not read a book. So I am sure do, does आणि डीडचा हा जो खेळ आहे तुम्हाला समजला असेल. हा, तुम्ही जर थोडंसं स्लो लर्नर असाल, तुम्हाला वाटलं की अजून एकदा समजून घ्यायचं आहे, तुम्ही व्हिडिओ रिपीट करू शकता. ती जी कॉन्सेप्ट आहे ती समजेपर्यंत तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुम्हाला ती गोष्ट समजायला लागेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.